Guys, welcome back to our YouTube channel. तर नवीन दिवसाची छान नवीन सुरुवात झाली आहे आणि मी आता उठली आहे, फ्रेश झाली आणि त्याचा टिफिन ब्रेकफास्ट करते. अ, आधी मला उठायची सवय होती सकाळी लवकर लवकर, पण ती आता हळूहळू कमी होत चालली आहे. म्हणजे मला सकाळी उठायला खूप जास्त कंटाळा येतो. ते म्हणतात ना सोबतीचा अ, परिणाम समथिंग, तर तसं झालं आहे. त्यांच्यासोबत राहून मी सुद्धा आता लेट उठायला लागली आहे, पण तरीसुद्धा मी ब्रेकफास्ट आणि टिफिन वेळेवर देतेच त्यांना. सो चला पटकन ब्रेकफास्ट टिफिन करून घेऊया. आजसुद्धा एक कोलॅबरेशन आहे आपलं आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि दिवसभरात जे काय काय घडतंय ते सगळं शेअर करेल. सो कनेक्टेड राहा आणि आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. करणार आहे मी भेंडीची भाजी मस्तपैकी आणि त्यांच्या टिफिनला भेंडी देऊन देऊन मला आता भेंडी खावीशीच वाटत नाही. म्हणजे मी त्यांच्यासाठी वेगळी भाजी करते आणि माझ्यासाठी वेगळी भाजी करते आणि एक वर्षापासून करते मी. म्हणजे त्यांना इतकी भेंडी आवडते, ते दर आठवड्याला भेंडी घेऊन जातात. सो तीच तीच करून मला आता ती अजिबात खावीशी वाटत नाही आहे, त्याच्यामुळे हवी पडली. सो चला भेंडी करून घेऊया पटकन. त्या किचनमधून असा छान सूर्य दिसतो आणि मला खूप आवडतो तो. म्हणजे सगळं मस्त फ्रेश वाटतं, म्हणजे इतकी छान अ, सूर्याची किरणं येतात आणि जेवण करायला पण मस्त वाटतं सकाळी सकाळी आणि घरामध्ये पण फ्रेश वाटतं, गॅलरीमधून पण येतं मस्तपैकी ऊन आणि त्याच्यासाठीच हे घर आम्हाला खूप जास्त आवडतं. सो चला आपण आता ब्रेकफास्टची तयारी करूया. म्हणजे मी ऑलरेडी केलेली आहे. त्यांना ज्यूस हवा आहे मोसंबीचा आणि माझ्याकडे एक छान हे आहे, दाखवते मी तुम्हाला, त्याच्यामुळे ज्यूस इझिली हे होऊन जातं. दाखवते मी तुम्हाला. चला अं, त्यांना ब्रेकफास्टला ज्यूस करते. सगळे सालं काढून घेतले. माझ्याकडे हे आहे, इझी पडतं थोडंसं, म्हणजे घासायला धुवायला थोडंसं आहे अवघड, पण ज्यूस व्यवस्थित येतो. म्हणजे ते छोट्या भांड्यामध्ये जास्त प्रेशर द्यावा लागतो, मेहनत करावी लागते आणि तेवढ्या वेळात होत पण नाही तेवढा ज्यूस, म्हणून मी हे घेतलं. आणि खरंच मला म्हणजे साडेतीनशे रुपयामध्ये खूप चांगलं. ते छानपैकी आपला ज्यूस तयार झाला आहे. ह्याच्यामधून चार मोसंबीचा ज्यूस.
थोडीशी साखर टाकते मी त्यात. ज्यूस मस्तपैकी तयार झाला आहे आणि चार मोसंबी म्हणजे छोटे छोटे मोसंबी असतात त्याचा ज्यूस आहे. मी त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते कारण कधी कधी मग काय काय मोसंबी खूप आंबट असतात आणि ही ट्रिक मला त्यांनीच सांगितली आहे, कारण मला काय एवढा म्हणजे असं क्लिक नाही झालं, असं वाटलं की कशाला त्याच्यामध्ये साखर टाका, जसं आहे तसंच प्या. तर पण नाही, थोडीशी साखर टाकल्यामुळे अजून छान लागतं. चला त्यांना आपण ज्यूस देऊया. त्यांचा आवरून झालेला आहे, टिफिन पण रेडी आहे, तुम्हाला मी दाखवलं आहे मगाशीच.
हॅलो, तर सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे घरातली कामं वगैरे सगळी. आणि आता मस्तपैकी मी झाडांना पाणी घालते आधी आणि त्याच्यानंतर ब्रेकफास्ट करते मी माझा. आणि त्याच्यानंतर आज दोन तीन व्हिडिओ एडिट करायच्यात आणि घरातली कामंसुद्धा. मी तुम्हाला पसारा दाखवते की घरून आल्यानंतर तो पसारा पडला तो अजून माझ्याकडून काय आवरून झालेला नाही आहे, तरी पण बघू आज प्रयत्न करू आपण. आणि हे असं सकाळी माझ्या तोंडाला असंच लावलेलं असतं मी, कारण पिंपल्स जात नाही आहेत. तो चला आपण आधी झाडांना पाणी घालून घेऊया. आणि तुम्हाला दाखवते मी अवाकॅडोचं बी टाकलं होतं, असंच म्हणजे ठेवलं आणि मग त्याला एक असं काय म्हणतात हे आलं, मूळ मूळ आलं, कोंब आलं, कोंब आलं आणि मग मी ते कुंडीत टाकलं आणि त्याच्यामुळे इतकं छान झाड आलं, मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे अवाकॅडोचं रोप जे मी सहज टाकलं होतं कुंडीमध्ये आणि ते फायनली आलं. आणि अशी थोडीफार माझ्या झाडांची वेगळी कंडिशन झाली आहे, कारण आम्ही गेलो होतो गावाला आणि त्याच्यामुळे थोडंसं हे झालंय. तरी पण माझ्या बहिणीनी म्हणजे माझ्या मावशीच्या मुलींनी पाणी टाकलं त्यांना, त्याच्यामुळे ते नीट तरी आहेत, नाही तर काय खरं नव्हतं. आणि हे आहे ना, हे लिंबाचं आहे, लिंबाच्या बिया मी टाकलं होतं, तिथे चांगलं आलंय, थोडंसं व्यवस्थित झालं तर मी तुम्हाला दाखवेनच. आणि अजून एक इथे ना अवाकॅडोचं रोप कोंब आलंय, तुम्हाला दिसतंय का हे? तर अशापैकी काहीतरी जसं किचनमध्ये लावलेलं आहे. तर त्यांना आता पाणी घालून घेते. आणि माझ्याकडे अजून दोन तीन गोष्टी दाखवायला, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते. ना एक छोटीशी हळद एका रोपा म्हणजे कुंडीमध्ये टाकली होती. मी काय बोलते वेगळंच काहीतरी. एक छोटीशी हळद एका रोप कुंडीमध्ये टाकली होती आणि त्याची इतकी मोठं झाड झालं आता, म्हणजे खूप मोठं रोप झालंय बोलू शकतो आपण. आणि त्याची पानं पण मी वापरली मोदक करताना आणि म्हणजे खूप छान आलं. आणि अजून थोडं थोडंसं काय काय लावलंय मी असंच टाइमपास.
जे की ते मी तुम्हाला दाखवते आता. ही तुळस आहे जी की आता मी बाहेर गेली होती त्याच्यामुळे थोडीशी हे झाली आहे. त्याच्यानंतर ही हळद आहे ज्याची पानं मी आता मोदकाला वापरली आणि त्याची हळद लिटरली अशी बाहेर आली आहे. आणि हे लसूण आहे, ही आहे कोथिंबीर आणि हे आहे गोकर्णाचं झाड आणि ही एक रो वेल आहे जी की अशी सूर्यफूल टाईपच्या ह्याची आहे. तर हे असं काहीतरी छोटंसं मी लावलेलं आहे, ते व्यवस्थित मला करायचं आहे, बघूया आता. तर सध्या आपण त्यांना पाणी घालून घेऊया. मला कुठे जायचं म्हटलं ना की हे एकच टेन्शन असतं की या झाडांचं काय होईल, कारण खूप आपण असं जीव लावून ही झाडं हे करत असतो. म्हणजे मी सगळेच करतात, माझं काय असं वेगळं नाही मी सांगत, सगळ्यांचंच झाडांमध्ये जीव असतो. आणि मग ते जेव्हा असे कुठे बाहेर गेल्यावर खराब होतात ना तर खूप वाईट वाटतं. तरी ही जी वेल आहे ना ती खूप खालपर्यंत गेलेली, जी बिचारी गेली कामातून आता, म्हणजे इतकी लांब आली होती, खूप खालपर्यंत गेली होती, पण मी बाहेर गेल्यामुळे ते हे झालं. आणि ह्याच्यात लसूण लावलाय छोटासा, म्हणजे एकच लसणाची पाकळीचे सगळे असे लसूण फोडून टाकले मी. आणि ही कोथिंबीर आहे. चलो आता आपण जाऊया नाश्ता करायला. मी मस्त ब्रेकफास्ट करून घेते आणि इतका सगळा वेळ जातो ना सगळं आवरायला, त्यासाठी कोणीतरी प्लीज ब्रेकफास्ट करून दिला तर किती बरं होईल असं वाटतं. म्हणजे खूप कंटाळा येतो. तरी मला आता ते ज्यूस करायचं आहे. मग असं मला म्हणजे सकाळी आंघोळ झाल्या झाल्या मला खूप जास्त भूक लागते, असं वाटतं लगेच मला वरण भात जरी कोणी दिलं ना, वरण भात भाजी पोळी तरी मी खाईन. पण खूप कामं आवरायची असतात आणि मग खात बसलं, खायचं करत बसलं तर कामं राहतात असे. आता मला खूप कंटाळा आलाय, म्हणजे तर करा आणि खा, त्याच्यासाठी मग खायला तर लागेलच, खाण्यासाठीच तर करतो आपण. चला मी ब्रेकफास्ट करून घेते पटकन. पसारा बघा फक्त तुम्ही, पसारा बघा कसा मी केलाय. म्हणजे ह्याच्यात काही प्रोडक्ट पण ह्याच्यातच आहेत आणि कपडे आलेले आहेत. म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, आता मला हे आवरायचं आहे सगळं आज काहीही करून. सो मी ते आवरणार आहे आज. देवपूजा वगैरे पण माझी झाली. हॅलो, तर आज मी करणार आहे माझी सगळ्यात फेवरेट भाजी म्हणजे मशरूमची, आणि कांदा टोमॅटोवरच करणार आहे. म्हणजे अशी पटकन होईल अशी. आणि मशरूम मी एकटीच खाते, ते नाही खात, त्याच्यामुळे मोस्टली मी दुपारीच करण्याचा प्रयत्न करते. त्यांना तर भेंडीची भाजी दिली तुम्ही बघितली, मी मस्तपैकी पटकन मशरूमची भाजी करते. आणि तो पसारा अजून आवरलेला नाही आहे, तो आवरते, कारण थोडंसं काम होतं ते करत होती मी. एडिटिंग तर शक्य नाही आहे कारण त्या व्हिडिओज त्यांच्या मोबाईलमध्ये राहिल्यात. सो पटकन आता मशरूमची भाजी करून घेते आणि मशरूम अगदी फ्रेश आहेत मस्त. मी तर चाळीस रुपयाला आणले, तुम्ही कितीला आणता मला सांगा. म्हणजे मी मोस्टली चाळीस रुपयालाच घेते मशरूम आणि मशरूम एकदम मस्त फ्रेश आहेत. तर चला पटकन मशरूमची भाजी करूया. आणि नंतर तो पसारा आज मला काहीही करून आवरावाच लागणार आहे, कारण तो खूप खराब दिसतोय. आणि ते सगळे कपडे कपाटात ठेवायचे, त्याच्यानंतर ज्या काय वस्तू म्हणजे मी व्हिडिओसाठी घेतलेल्या आहेत त्या नीट ठेवायच्या, असं सगळं सगळं करायचं. बघू जेवढं जमेल तेवढं करूया. तशी इन्स्टंटवाली मशरूमची भाजी करणार आहे मी. त्याच्यासाठी अद्रक लसूण थोडासा असा ठेचून घेतला आहे, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि चार पाच मशरूम घेतले. आणि मस्तपैकी आता मी करेन, करून झाल्यावरच तुम्हाला दाखवेन. इथला बऱ्यापैकी पसारा मी आवरून घेतला आहे. आता हे फक्त सगळे प्रोडक्ट आहेत तुमच्या मला व्हिडिओज करायच्यात, म्हणजे मी स्वतः घेतलेले आहेत, मला त्याचे व्हिडिओज करायचे आहेत आणि चांगले बजेट फ्रेंडली आहेत. आणि ते मी एक पण नाही त्याचे व्हिडिओ केले. सगळं व्यवस्थित आवरलं इथलं, इथं जेवढा काय पसारा होता तो. आता हे राहिले फक्त, ते उद्या बघू. आणि म्हणजे हे करतानाच मला माझा अवतार थोडासा इग्नोर करा, पण मला हे करतानाच आता पाच वाजलेत आणि म्हणजे सगळ्यांना कसा वेळ पुरतो घरामध्ये काय माहिती. म्हणजे मी पाथर्डीला जाते ना तेव्हासुद्धा मला झोपायला थोडा तरी वेळ मिळतो, पण इथे मला ते त्याच्यासाठी पण वेळ मिळत नाही. म्हणजे काहीतरी काहीतरी कामं असतात. आता पाच वाजले, सहा वाजता मला आवरायला घ्यायचं आहे, कोलॅबरेशनच्या व्हिडिओसाठी आव निघायला लागेल आणि म्हणजे सगळा वेळ जातो माझा, असाच जातो. तर आता म्हटलं पंधरा मिनटं तरी थोडीशी पाठ टेकावी. हे सगळं कपडे, त्याच्यानंतर त्यांचे कपडे वेगळे ठेवले, माझे कपडे वेगळे, जायचे कपडे वेगळे काढले, त्याच्यानंतर ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या. असं सगळं करेपर्यंत वेळ गेला माझा. त्याच्यानंतर किचन वगैरे आधीच आवरून घेतलं, कारण मग सहा वाजले की त्याच्यानंतर किचन आवरता येत नाही. आणि मला ॲटलिस्ट माझं तर जेवण करावंच लागतं दुपारी, सकाळी त्यांचं टिफिन नाश्त्याचं वगैरे पण असतं, त्याला पण वेळ लागतो. सकाळी कचरा, लादी, पूजा, काय माहिती म्हणजे ज्यांना वेळ मिळतो ना त्यांना हॅट्स ऑफ, म्हणजे कसा मिळतो काय माहिती. चलो आता मी सहा वाजता तुम्हाला डायरेक्ट भेटेन जेव्हा मी कोलॅबरेशनसाठी निघेन. बाय.
हॅलो गाईज, तर चला आता कोलॅबरेशनला चालली आहे. सगळं आवरून वगैरे मगच मी ब्लॉग सुरू केला, कारण नंतर खूप गडबड पण होती. सगळं आवरलं वगैरे आणि त्याच्यानंतर मग चहा वगैरे घेतला आणि सगळं रेडी होऊन आता आम्ही चाललो कोलॅबरेशनला आणि हे आर मॉलला आहे ठाण्यामध्ये. सो कुठे चाललो ते तुम्हाला कळेलच. कनेक्टेड राहा आणि हा व्लॉग शॉर्टपर्यंत नक्की बघा. खूप ट्रॅफिक आहे. हां, काहीतरी इथे कार्यक्रम आहे ना त्याच्यामुळे. आणि गाडी काढली, मोठी गाडी काढली की असंच काहीतरी प्रॉब्लेम होतोच. सो चला, वेळेत तर पोचायचं आहे, आठ वाजता पोचायचं आहे. तर पोचू बहुतेक, पंधरा मिनटं आहेत अजून. आणि मॉल काही जास्त लांब नाही आहे इथून. इथे काहीतरी फंक्शन आहे मे बी, त्याच्यामुळेच ही गर्दी झाली आहे. तोंड बघून तुम्हाला कळत असेल की आम्हाला किती कंटाळा आलाय, कारण डिस्टन्स किती हो, दहा मिनिटाचं पण नाहीये ना,
सात किलोमीटर.
सात किलोमीटरचं डिस्टन्स आहे, सॉरी अडीच किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि अजून आम्ही पोहोचलेलो नाही आहोत.
अडीच अडीच किलो.
ट्रॅफिक, एवढी ट्रॅफिक आहे की आता कंटाळा आला. म्हणजे म्हणून हे लांबचे आम्ही मोस्टली घेत नाही याच्यासाठीच. आता जवळजवळ आम्हाला अर्धा पाऊण तास झाला आणि अडीच किलोमीटरसाठी आम्हाला एवढा वेळ लागलाय आणि पूर्ण मूड गेलाय, म्हणजे आमचा इरिटेट व्हायला लागलं. इतकी ट्रॅफिक आहे आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे खूप जास्त ट्रॅफिक आहे. आणि जिथे आम्हाला आठ वाजता पोहोचायचं होतं तिथे आता आम्ही साडेआठ वाजून गेले तरी सुद्धा पोहोचलेलो नाही आहोत. काहीतरी करा ह्या ट्रॅफिकचं. कोण आहे इथलं हे, ते तरी काय करतील बिचारे ह्या ट्रॅफिकचं. गाड्याच इतक्या आहेत आणि इतकं संध्याकाळी सगळ्यांचा सेम टायमिंग. आम्ही विचार करत होतो आधी की आपण इकडे लोधा क्राऊन मध्ये वगैरे ना रेंटवर घर घ्यावं, छान छान घर आहेत ती म्हणून. तर काय झालं या बाईला, अशी काय बघते?
तिला मी हॉर्न दिला ना मध्ये घुसत होतो.
बाकीचं नंतर बोलूया आपण. आता खूप वैताग आला, वैताग इरिटेट झालोय. तर इथे आहे आज आपलं एक कोलॅबरेशन आणि त्यांचा लोगो समोरच आहे. आणि इतके दिवस आम्ही इथे राहिलोय पण नाही आलो कधीच या मॉलमध्ये, पहिल्यांदा आलोय. सो चलो, ट्रॅफिकने वैतागलेले आणि इरिटेट झालेले मिस्टर तेजस चिंतामणी, चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतंय की तुम्ही किती वैतागलेत. ते तिथे आहे.
चलो गाईस, तर कालप्रमाणे आज सुद्धा जेव्हा कोलॅबरेशनचे शूट करत होती तर विसरून गेलेली आहे मी. आणि शूट होता आपला आज स्टारबक्समध्ये आणि मला खूप भारी वाटतंय, कारण मी असं कधी विचार नव्हता केला की ती ते पण आपल्याला कधी बोलवते. पण ते शूट करण्याच्या नादात ना म्हणजे पूर्ण विसरून जाते मी कधी कधी. पूर्ण ते त्यांनी दिलेलं फूड पण थंड होतं तरी पण मी तो विचार नाही करत, मी टेक घेण्यामध्येच बिझी असते. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मग तुम्ही नक्की बघा आणि खूप छान होतं. मे बी मी नेक्स्ट टाईम पण येऊ शकते, तर तेव्हा मी तुम्हाला नक्की आठवणीने दाखवेन. सो चला, झालं आमचं. आणि काल पण मला नाही दाखवता आलं, आज पण नाही दाखवता आलं, पण नेक्स्ट टाइम मी नक्की दाखवेन. सो चलो अभी घर जाते हैं. पोट तर भरलेलं आहे. मोस्टली संध्याकाळचं कोलॅबरेशन असतं, सो नाही म्हणजे मोस्टली रात्रीचं जेवण बाहेरच होतं आमचं. आणि असं नाही आहे, खूप वेळा हेल्दी पण असतं, म्हणजे असं घरगुती वगैरे ज्यांचं असतं ना ते पण मी करते. सो चलो घर जाते. आपण आज पण विसरलो, नाही लक्षात राहत. म्हणजे कधी कधी मी जसं सांगितलं की फूड पण पूर्ण थंड होतं तरी पण आम्ही शूटचं म्हणजे माझ्याकडून हंड्रेड पर्सेंट ती व्हिडिओ चांगली गेली पाहिजे याचा मी विचार करत असते सारखा. सो एक नाही, माझे कधी कधी दहा टेक होतात एकाच याचे. सो चलो नेक्स्ट टाइम नक्की नक्की. हॅलो, तर घरी आम्ही आलोय आणि ते जेव्हा संध्याकाळी येतात तेव्हा संध्या टिफिन वगैरे मी क्लीन करून ठेवते चहा पितानाच, त्याच्यामुळे आल्यावरती मला जास्त काम नसतं. सो आजचा ब्लॉग आपण
इथेच एंड करूया.
उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत good night, bye bye, take care.
Bye bye.